पण या सर्व आजाराचं कारण आहे शिजवलेलं अन्न आणि आपण प्रयत्न केले तर हळूहळू ते आपण बाहेर पडू शकतो. आज दिवाळीचा दिवस आणि सकाळी मी अर्धा किलो मिठाई, शेव, चिवडा खाणार असं वातावरण होतं, पण योगायोगाने पिंकीची आई बोलली की ती पूजा होईपर्यंत उपवास करणार. मग ते मी सुद्धा साधलं आणि दिवसातून चार वेळा ग्रीन ज्यूस पिलो, दोन वेळा दोन दोन तीन तीन चमचे साखर खाल्ली. अशा रीतीनं शिजवलेल्या अन्नापासून दूर राहिलो. तर असं जर तुझ्या आईने प्रयत्न केले तर नक्कीच चांगलं होईल. आता तुम्ही याच्यावर काहीतरी एखादं वाक्य बोला.
मी एक दोन शिबिर अटेंड केले, तर त्याच्यातून अनुभव आला की आपली पचनक्रिया आणि श शरीरातले जे हे आहे ते चांगले जर ठेवायचं असेल तर कच्चं अन्न खावं, पचनाचं त्रास होत नाही.
कच्चं अन्न खावं. बस, तर थोडं नियंत्रण ठेवलं ना तर आपण कच्च्याकडे वळू शकतो.
हां.
एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो.